सर्वांची अशी इच्छा आहे बघा, माझ्याकडनं हा प्रश्न नाही, तुमचे जे चाहते आहेत किंवा सोन्याचे चाहते आहेत, आम्हाला जयेश दादांचं नाव हा कायम मैदानामध्ये दिसलं पाहिजे. त्यांच्या दावणीला खरेदी कधी होते काय बोलाल?
खरेदी केल्यात मी, तुम्हाला लवकरच
पळताना दिसतील.
चांगली चांगल्यापैकी.
बरोबर आहे, नक्कीच. म्हणजे कमिंग सून असेल त्याच्या चाहत्यांसाठी.
कालच बैल उतरल्यात मी घरी.
कालच उतरवल्या. बरोबर आहे. आला.
चांगली वासरच घेतल्यात आपण. आपण काय लय, कारण काय झालाय ट्रेंड, सर्व इंजेक्शनवर बैल पळतात ना. आपण काय एवढा लखपती माणूस नाही किंवा जर जागा जमीन विकली नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण बैल जर बाद झाल्यानंतर पंधरा ना वीस लाख ना तीस लाख रुपयाचा ते आपण दोन घेऊ शकतो, परत आपण बैल घेऊ शकत नाही.
नाही घेऊ शकत.
त्याच्यामुळं मी वासरं चांगल्यापैकी चांगल्या पैशाला घेऊन आणि चांगल्या माणसां, माझी जी माझी जुनी माणसं आहेत त्यांच्याकडनं घेऊन पहिले प्राधान्य मला असतो.
बरोबर बरोबर. जयेश दादा नमस्कार.
नमस्ते.
मला वाटतं आयोजकांच्या विनंतीला मान देऊन आणि अखंड महाराष्ट्र जनतेला मान देऊन आज सोन्याला तुम्ही इथं आणला आणि कुठेतरी एक असा सुंदर असा फेरा बघा, धाकटा कांडावाल्यांचा राजा, आणि ती तर तुमची घरचीच गाडी तुम्ही कायम बोलायचं, आणि तो फेरा एक आयोजन झाला, कसं काय सांगा ना.
आता तो घरचा बैल असलो घरचाच आयोजन होईल दादा.
बरोबर आहे,
आणि सोमनाथ शेठ किंवा आमचा एन्जॉय ग्रुप आहे त्याचा मी उचल फोन, ते आम्ही एकत्रच असतो सर्वजण. आणि आमच्या घरी आज पूजा आहे, पण ते आई म्हणजे त्यांचं म्हणणं होतं, कारण कोणता मन दुखवायचा आपला म्हणजे हे नसतो.
बरोबर आहे,
फक्त दादा बैल फक्त पाठवा, बैल पाठवायचा ठरला, त्याच्यानंतर तुम्ही फक्त दोन मिनिटे तरी उभे राहा. आता दीड घंटा जायला लागतो, दीड घंटा यायला लागतो.
यायला लागतं. बरोबर आहे,
मग सर्वांचा मन दुखून चालत नाही, म्हणून आपल्या सर्व सहकारी मित्र किंवा जे बैलाचे फॉन फॅन फॉलोअर्स आहे त्यांना सर्वांना सांभाळायला लागतो.
बरोबर आहे, फॅन. बरोबर आहे, बरोबर. आज दहा ऑक्टोबरला मैदान होणार होतं यो, एकतीस ऑक्टोबरला, पण तिथून ज्या बरोबर त्याच्यानंतर बघ बघितलं ना पाऊस पडला, पण त्याच्यानंतर आज हा तेवीस नोव्हेंबरला मैदान होतोय आजचं संपन्न.
त्याच्यानंतर पाच ऑक्टोबरला होणार हो
तिथून सोन्याचे जे चाहते आहेत ना त्यांना आतुरता लागली होती की सोन्याला आम्हाला बघायचं आहे मैदानामध्ये.
हो, पण आज मैदान पण तुम्ही बघितलं असेल किती भरभरून भरलेला होता आणि चांगला प्रतिसाद आला.
बरोबर आहे,
सर्व गाडा मालकांचे, चालकांचे, आपले जे धंदेवाले आहेत त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो.
बरोबर आहे. आता जो फेरा पळाला बघा, तुम्ही तर बघितला क्राऊड सोन्याच्या पाठीमागे कायम असतो क्राऊड, पण पुढे आम्ही इकडे बघितलं, आम्ही शूट पण टाकले.
मी खाली होतो, मला पलताना नाही दिसला बाई. आता मला संध्याकाळी समजेल काय कसा पण.
बरोबर आहे, आणि आम्ही चॅनलवर आमच्या टाकले पण आहे क्राऊडचा शूट पण. पण खरोखर बघा
तीन वेळा चार महिने बैल पळाला आज.
मला वाटतं जो बकासूर सोबत एक फेरा झाला होता
बकासूर बरोबर नव्हता, याच्या बरोबर झालता, लेंगऱ्याच्या सुलतान बरोबर रविवारी.
दाईवाडीच्या मैदानाला, दाईवाडीच्या मैदानाला.
तेव्हापासून अजून बैल फक्त पवनीवर होता. आता महिनाभर झाला, दोन महिने झाले पवनी नाही, लंपी झाली बैलाला, तेव्हापासून पवनी पण नाही. आज डायरेक्ट फेराच आहे त्याला लंपीतनं.
बरोबर आहे,
आता बैल एक सात आठ दिवस क्लिअर झाला तर आमचे डॉक्टर बल्लाल आहेत त्यांच्या सल्ल्याशिवाय आम्ही काही करत नाही.
बरोबर आहे,
बैल त्यांनी सांगितलं बैल फक्त आज त्याचा मुलगा पण येणार होता, पण डॉक्टरांनी सांगितलं का त्याला म्हणजे आजच लावायची होती आपल्याला गाडीत, गाडीत चढून येतो पवनी पिवणीला यायचा, पण त्याला नेऊन प्रवासाची सवय लावू आपण किंवा मैदानात बापाच्या मागणं नेऊ असे आमची होती. पण डॉक्टर साहेब बोलले त्याला एकदम जी जखमा आहेत ना ते क्लिअर झाल्यानंतर तुम्ही बिंदासमध्ये कुठं पण न्या, मग काही प्रॉब्लेम येणार नाही.
बरोबर आहे. आता सर्वांची अशी इच्छा आहे बघा, माझ्याकडनं हा प्रश्न नाही, तुमचे जे चाहते आहेत किंवा सोन्याचे चाहते आहेत, आम्हाला जयेश दादांचं नाव हा कायम मैदानामध्ये दिसलं पाहिजे, त्यांच्या दावणीला खरेदी कधी होते काय बोलाल?
खरेदी केल्यात मी, दोन खरेदी आहेत आपल्या. आपण बाईट आहे ना म्हणजे देत नाही किंवा करत नाही, तुम्हाला लवकरच
पळताना दिसतील. बरोबर आहे, नक्कीच.
चांगल्यापैकी.
म्हणजे कमिंग सून असेल त्याच्या चाहत्यांसाठी.
कालच बैल उतरल्यात मी घरी,
कालच उतरवल्या, बरोबर आहे. आणि कुठेतरी त्यासाठी तुमचं स्वागत सुद्धा करणार आहे सर्व सोन्या फॅन्स. आज जो राजा पलाला,
चांगली वासरच घेतल्यात आपण. आपण काय लय, कारण काय झालाय ट्रेंड सर्व इंजेक्शनवर बैल पळतात ना, आपण काय एवढा लखपती माणूस नाही किंवा जर जागा जमीन विकली नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण बैल जर बाद झाल्यानंतर पंधरा ना वीस लाख ना तीस लाख रुपयाचा ते आपण दोन घेऊ शकतो, परत आपण बैल घेऊ शकत नाही.
नाही घेऊ शकत.
त्याच्यामुळं मी वासरं चांगल्यापैकी चांगल्या पैशाला घेऊन आणि चांगल्या माणसां माझी जी माझी जुनी माणसं आहेत त्यांच्याकडनं घेऊन पहिले प्राधान्य मला असतो बैल देताना, त्यांच्याकडनं चांगल्यापैकी मी वासरं घेतल्या, चांगल्यापैकी तयार केल्यात.
बरोबर, बरोबर आहे.
म्हणजे अजून तुम्हाला एक महिन्यात दिसतील. आता एक महिना मी त्यांचा पूर्ण प्रॅक्टिस घेईन, सराव घेईन आणि सर्व फिटनेस घेईन, त्यांची फिटनेस चांगली करीन ना, मग मी मैदानात दिसणार.
सराव,
आणि आमचा लग्न पण होता,
बरोबर, बरोबर आहे. विजय नानाच्या मुलाचं लग्न होतं आणि आज पूजा पण आहे.
पूजा आहे.
सर्वप्रथम तुमचं मी अभिनंदन देईन की थोरात थोरात वेळ काढून तुम्ही इथं आलं, खरोखर कौतुक व्हायला पाहिजे.
हो, कौतुक म्हणजे काय, आमचे एकदम घरच्यासारखे आहेत. सोमनाथ शेठ असू द्या, किरण शेठ, म्हणजे अख्खा ग्रुपच एन्जॉय ग्रुप आमचा आहे तो, जवळजवळ एकतीस बा बत्तीस जणांचा ग्रुप आहे आणि ते मला एकदम प्राधान्य देतात.
बरोबर. आणि कुठेतरी एन्जॉय ग्रुपचा अध्यक्ष म्हणून तुमची घोषणा पण केलेली आहे ते, त्यावेळी केली आहे घोषणा.
मोठी माणसं असून मला मी अध्यक्ष वगैरे नाही बोलू शकत, हा त्यांनी घोषणा करतात, पण आपल्याला पद वगैरे काहीच नसतं. आपल्याला हे राजकारण किंवा पद हे मला पहिल्यापासून म्हणजे आवडत नाही.
आणि बघा, जसं आता तुम्ही सांगितलं की मैदानामध्ये येण्यामागचं कारण फक्त त्याच्या चाहत्यांसाठी, आणि
चाहत्यांसाठी किंवा जशी सोमनाथ शेठची मुलगी आहे, ती माझी मुलगी आहे भार्गवी, हा वाढदिवस होता, मग तिच्यासाठी मला येणं येणं होता.
बरोबर तिचा वाढदिवस होता, बरोबर. मला वाटतं जो एकतीस डिसेंबर एकतीस ऑक्टोबरला जो तिचा वाढदिवस होता त्याच्याशिवाय आज डबल पब्लिक आली, मला तिला वाटतं खूप शुभेच्छा भेटल्या, काय बोलाल?
खूप शुभेच्छा भेटल्या. फक्त आम्ही लेट निघल्या निघाल्या मुलं, आम्ही केक बी खाल्लेला तो पूर्ण विचल विचलून गेला गाडीत, पर तो केक नेऊ नका कारण त्याच्यात व्हिडिओ फोटो येतील, मग ते बरोबर दिसणार नाही.
बरोबर आहे, बरोबर. पण कुठेतरी तुमचा प्रेम होता की तुम्ही घेऊन आले.
प्रेम तर सर्वांवरच आहे.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही आता मगाशीच या उल्लेख केला एकतीस लाखाची किंवा पंधरा लाखाची अशी खरेदी, तुम्ही आता नवीन गाडा मालक होता त्यांना काय सल्ला देणार? आता तुम्ही जो एक निर्णय घेतला वासरं घडवा.
आपण जे बघ ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना आपण सल्ला काही देऊ शकत नाही आणि सल्ला कोणी ऐकत नाही. ज्या पैसा त्यांचा इच्छा, त्यांनी कसा पण बैल घ्यावा.
बरोबर
पण आमची जी परिस्थिती आहे आपली स्वतःची, आम्हाला पण सहा सात लाख रुपये भाडा येतो मला वैयक्तिक.
बरोबर आहे.
पण पैसे कुठे घालवायचे किंवा काय करायचे ते आपल्याला समजायला पाहिजेत.
बरोबर आहे.
कारण माझा एक असा मुद्दा आहे, कारण माणसांना राग येईल. तुम्ही आहे ना भले एक लाख रुपये अजून एक्स्ट्रा द्या, पण मुंबईत दोन महिने पळवून किंवा दोन लाख रुपये एक्स्ट्रा द्या, दोन महिने बैल मुंबईत पळवून घ्या आपल्या. एक महिन्यात बैल आजपर्यंत तुम्ही पण, मी काही बोलायची गरज नाही किंवा कोणाच्या डोल्यावर, आजपर्यंत बैल बघितल्यात तुम्ही एक एक नंबर केलेली, परत त्यांना नंबर झाल्यात का किंवा फायनलला राहिल्यात का?
बरोबर आहे.
म्हणून आपल्या गरीब शेतकऱ्यांनी किंवा आपल्या आवशेपोटी सर्वजण घेतात, हां, पण ते तसं करू नका.
म्हणजे जे पण कोणी नवीन उतरतात त्याने.
तुम्ही शिल्लक दोन लाख रुपये घालवा, एक दोन लाख रुपये, पण दोन महिने पळवून घ्या बैल आणि त्यांचा माणूस न ठेवता घ्या.
बरोबर आहे. बरोबर आहे.
जिथनं पण खरेदी कराल
म्हणजे तिथून आपल्याला माहिती भेटेल काय आहे ना काय नाही.
त्यांचा माणूस न ठेवता घ्या.
बरोबर आहे.
आपण सर्व खाया प्यायचा सर्व आपण नियोजन करा आणि मग बैल घ्या.
बरोबर आहे. बर, आता जाता शेवटचा प्रश्न घेतो. एन्जॉय ग्रुप त्यांनी जो आज बघा आगला आणि वेगला, मला वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदाच असं मैदान झाला की सुट्टीला पट्टी होती आणि ते दहा दहाचं कोण पारलं होतं, त्याच्यामध्ये एक एक गाड्या उभ्या राहतात. या नियोजनाबद्दल काय बोलाल?
आहे बघा, यो नियोजन आहे ना, मी आमचे सहकारी मित्र संतोष शेठ, हे सोमनाथ शेठ, किरण शेठ यांना मी सांगितलेला आपल्याला मैदान करून दाखवायचं आहे. कारण दादाच्या आहे ना, मी त्यांनाच बोललेलो होतो. त्याच्यानंतर उसटणं इकडे झाला ते चांगली गोष्ट आहे. दादाच्या लोटणी आणि पट्टी ठेवली तर सुट्टी मेकर, बैलगाडा मला काही गरज नाही. सुट्टी मेकर आणि जे सहकारी मित्र आहेत ते बैलाला खालनं ढोसलत राहतात आणि तो बैल येतो पुढं, बैलाची काही परत मांडत नाही, हे नाही. मग यो सांगतो माझी का मागं सुटली, तो सांगतो माझी पुढं सुटली, मागं सुटली. तसं होणार नाही ना आता.
बरोबर बरोबर आहे.
इथं जो पुढं असेल तो बाद आहे. आणि हा नियम आहे ना, म्हणजे आपल्या कमिटीनी लागू करून घ्यावा.
प्रत्येक मैदानवाल्यांना.
ही प्रत्येक मैदानवाल्याही आपल्या कमिटीने, संघटनेने हा नियम मान्य करून हा नियम चालू करा.
बरोबर आहे.
आणि अजून एक माझा प्रश्न आहे, बाराच्या न बारा ते चारच्या नंतर गाड्या कोणाच्या सोडू नका. ज्या गेल्या खालनं ते त्यांना वापस जाऊ द्या, मग पुढच्या मैदानात ते लवकर येत जाते.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न आपण घेतला. आज मला वाटतं या उंबरवेळा मैदानाचं भाग्य आहे की सोन्याचं पाऊल इथे लागलं, कारण पहिल्यांदा सोन्या आला इथे.
आखा महाराष्ट्राचा बैल आहे आणि पाऊल सोन्याचा लागला असा नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बैल पण अख्ख्या महाराष्ट्राचा आणि जयेश पाटील पण काय करोडपती माणूस नाही.
बरोबर आहे,
मी जयेश शेतकरीच बोललेलो नाही, जयेश भाई बोललेलो नाही, मी जयेश पाटील बोलतो.
बरोबर आहे. आणि आम्ही पण जयेश दादाच बोलतो.
हा दादा, आता मी तुमच्यापेक्षा वयाने जादा असल्यामुळे तुम्ही बोलत असाल मला.
बरोबर आहे. आम्ही शेतकरीच बोललो ना, आम्ही पण दादाच बोललो.
हा, आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने गोड गुलाबीनी रेस करा.
बरोबर आहे.
आणि जे पहिल्यांदा इथं ठरलेला एकतीस ऑक्टोबरला, पण ती संकल्पना पावसामुळे ती संकल्पना आपल्या यांनी केली, प्रवीण शेटसनी उसाटण्याच्या.
पावसामुळं.
प्रवीण शेटला पण सांगितलेला, तुम्ही विचारा कुठल्या पण बाईकमध्ये, तर मी सांगितलेला का नाही असा जिथे आपल्या गाड्या सुटतील म्हणजे नोंदणी होईल ना, तिथे दोन बैलांना टोकन द्यायचं आहे चिठ्ठीवर, त्या गाड्या असल्या तर सोडा द्या, मी पहिल्यापासून सांगितलेला.
बरोबर आहे. म्हणजे ही कुठेतरी संकल्पना नियोजनाची होती, ही कुठेतरी आपल्याकडून आली.
हा, आणि जे ना आपल्या नोंद झाल्यानंतर कोणाला पळून द्यायचं, जाऊ दे त्यांना भाडा भरून घरी.
बरोबर.
आणि बैल मालक प्रत्येक जण मी गरीब आहे, मला भाडा भरावा लागतोय, मग लवकर या मैदानात.
लवकर या, कारण मी आज सकाळी साडेनऊला मैदानामध्ये पोहोचलो होतो. फक्त दोन कुठली तरी गरिबांचे.
आमची बैला पण अकरा बारा वाजता मैदानात येतात.
बरोबर आहे,
आणि जे बॅनरवाले यांना तर एकदम मी हात जोडून विनंती करतो का तुमच्या गाड्या जमल्यात ना बारा वाजता गाड्या काढा ना, म्हणजे मैदानाला अडथळा आणू नका.
बरोबर आहे. म्हणजे त्यांना पण कुठेतरी सहयोग करा मैदानवाल्यांना. चालेल. आता पुन्हा सोन्या कधी पळताना त्याच्या चाहत्यांसाठी दिसेल किंवा मैदानामध्ये.
जे चाहते मला फोन येतील तेव्हा त्यांना बैल पलताना दिसेल.
चालेल, धन्यवाद.